मालेगावकडचे पटके धोत्र लई येडे, पण त्यांना हे माहीत नाही. रेल्वेनं एक शेतकरी चालला होता आणि त्याच्या बाजूला एक प्राध्यापक माणूस बसला होता. तो प्राध्यापक शेतकऱ्याला जरा हिनवत होता, तुला ज्ञान नाही, काही कळत नाही, काय नाही काय नाही. तो बोलत होता, हा ऐकून घेत होता शेतकरी. मग थोड्या वेळानं तो म्हटला, आपण जरा प्रश्नाची काही प्रश्न उत्तर एकमेकाला करू. तो शेतकरी म्हणला, हरकत नाही, करा साहेब, पण म्हणे एवढंच आहे, मी गरीब माणूस आहे, तुम्ही मोठे, मी हारलो तर तुम्हाला मी पाच रुपये देईल आणि तुम्ही हारले तर मला तुम्ही पंचवीस रुपये द्यावं लागते. हो म्हणला ते प्राध्यापक, हो देतो म्हणे, तुला पाच आणि मला पंचवीस. मग शेतकऱ्याला म्हणे विचार प्रश्न. शेतकऱ्यानं प्रश्न विचारला, साहेब म्हणे असा कोणता पक्षी आहे की ते बसल्यावर त्याला एक पाय असतंय, उभा राहिला तर दोन पाय असतात आणि उडाला तर तीन पाय असतात. आणि ते प्राध्यापक बरा डोका खाजवायला पण त्याला काय उत्तर मिळत. ते म्हणला, बाबा मी हारलो, म्हणे साहेब द्या पंचवीस रुपये. पंचवीस रुपये घेतले. मग त्या प्राध्यापकाने विचारलं, तू याचं उत्तर दे. त्यानं वीस रुपये खिशात ठेवले आणि मला मलाही कळत नाही, मी हारलो का नाही. त्याच्यामुळं माझ्या माणसाला कोणी येडं मुळं गळाले, मथारे झाले, लंगडे झाले असं वाटत असेल तर हे लंगडे मथारे तुम्हाला चित केल्याशिवाय राहणार नाही. मला तुमच्या चेहऱ्यावरती जो पाच वर्ष आनंद नव्हता तो आनंद या दीड दोन महिन्यामध्ये पाहायला मिळायला लागला. मला त्याचा मनस्वी आनंद आहे आणि त्याच ताकदीवरती तुम्ही आम्ही मिळून आणि नवी तरुणाई सुद्धा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात जॉईन होते. ठिकठिकाणी मी जवळजवळ शंभर गावं केली. उत्साहानं तरुण मुलं सुद्धा आपल्या सोबत येत आहेत, कारण त्यांच्या पदरी पाच वर्षात निराशा आली. घरी आईवडिलाचं काम काही केलं नाही, शेतीचं काम केलं नाही, आमदार साहेबाच्या गाडीत फिरलो म्हणले की ते जमिनीहून सहा इंच उंच चोरला साहेबाच्या गाडीत फिरलो आणि त्यांना घरामध्ये काही उपयोगी पडला नाही. पण पाच वर्षानंतर त्याच्याही लक्षात यायला लागले की मी कुठेतरी चुकलोय. मला गावात फिरताना अनेक कार्यकर्ते सांगतात, मी पदरचे चाळीस हजार खर्च केले, कोणी पन्नास हजार खर्च केले, कोणी ऐंशी हजार खर्च केले, मात्र नंतर त्यांनी आम्हाला ओळख सुद्धा दाखवली नाही.
राज्यकर्त्याचं हे काम नसतं. जे लोक तुम्हाला मोठं करतात त्या लोकांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या विकासासाठी, त्यांना नवी दिशा देण्यासाठी आपण सगळ्यांनी झटलं पाहिजे. पण दुर्दैवानं या मतदारसंघात ते झालं नाही. कार्यकर्ता आज आपण नव्यानं सर्कल प्रमुख, गणप्रमुख आणि गाव प्रमुखांच्या निवडी करतोय. हे साधं पत्र नाही, ही तुमच्या खांद्यावरती पवार साहेबांच्या पक्षाची जबाबदारी येते. आणि जेव्हा जबाबदारी येते त्यावेळी तरुण वय असलं तरी तुम्हाला परिपक्वता, मॅच्युरिटी ही आलीच पाहिजे. घेऊन जाताना आपल्याबरोबर शिवसेना आहे, काँग्रेस आहे, आघाडीचे तीन पक्ष आहेत. आपल्या सगळ्यांना एक पाऊल मागे राहून सेनेच्या लोकांना, काँग्रेसच्या लोकांना मोठेपणा ह्या द्यावा लागेल. काही काही गावात जिथं एकदम सेना आणि राष्ट्रवादी कट्टर होती तिथं मनात प्रश्न पडायला आहे, कसं व्हावं माझे, ते जर आलं तर उद्या साहेब आपला राहते की नाही. अरे साहेब तर जुना तुमचा आहे की कुठं जाणार आहे? पण नवे जर मदतीला आले तर त्यांना आपण सांभाळून घ्यावं ही मी आपणाला विनंती करतो. कार्यकर्ता हा उसासारखा असला पाहिजे. उसाला तुम्ही तोडा, उसाला झोडपून काढा, उसाला चरखातून काढा, ऊस गोडपणा सोडत नाही. कार्यकर्त्यांना सुद्धा त्याच पद्धतीनं कितीही त्रास झाला, चाललाय सध्या त्रास देणं, कोणाला फोन करणं, कोणाला भेडू घालणं, तुला काय दिलं नाही, काय म्हणून तिकडे गेला, आता काम राहिलं नाही लोकांना भेटायचे, तर आपले गेलेले फोटो उघडायले, त्याला मोठं करून पाहिले कोण कोण होतं तिथं, आणि त्याला फोन चालले.
आपण मंचावर यायचे.
बरोबर आहे सर? का गेला म्हणून मी तुला काय कमी केलं? पाच वर्षात काहीच दिलं नाही, सगळं घ्यायचंच काम झालं, जावक रजिस्टरच नव्हतं, सगळं आवक रजिस्टरच होतं, आणि आता त्याला विचारले काय झालं. म्हणून बदललेल्या काळात मतदारसंघाची भावना, मी शंभर गावं फिरलोय, मतदारसंघाची भावना ही शरद पवार साहेबांसोबत आहे, राष्ट्रवादी सोबत आहे, आपल्या विचारासोबत आहे. म्हणून फक्त येथे एक दीड महिना आपल्या सगळ्यांना फार दक्ष राहावं लागणार आहे. नवीन नियुक्त्या होत आहेत, बूथवाले आपली जबाबदारी समजून घ्या, बूथची यादी वाचा पूर्ण, बूथमध्ये आपल्या विचाराचे किती, सेनेच्या विचाराचे किती, काँग्रेसच्या विचाराचे किती, त्याही कार्यकर्त्यांना सोबत घ्या, काम वाटून घ्या, काम सोपं होतंय. सगळं मीच आवरतो म्हटलं तर एकट्या माणसाला होत नाही. जेवढं काम विभागून घेऊ तेवढा लोड कमी होतो. पंच्याहत्तर वर्षाच्या वरच्या लोकांचं घरी मतदान आहे, आपल्या बूथवरचे पंच्याहत्तर वर्षाची नावं काढा, त्यांना एक एकदा भेटून घ्या. तसंच बाहेर गावाला कोण कोण राहत आहे त्यांना सुद्धा भेटून घ्या, त्यांच्या याद्या काढा, फोनवर बोला आणि निवडणुकीमध्ये आपल्या विचाराची माणसं ती येतात का यासाठी सुद्धा मतदानाचा प्रयत्न करा. कारण दहा ते बारा हजार माणसं आपली नांदेड, परभणी, औरंगाबाद, पुणे, नाशिक आणि काही मुंबईमध्ये आहे. त्याच्या त्याच्यामुळं आपल्या विचाराची जी माणसं आहेत त्यांना सुद्धा बोलावून घ्या. व्यवस्थित सैन्य जर व्यवस्थित लढलं तर शंभर शिपाई हजार शिपायाला वाढू शकतात. वाढवायले गाड्याचे ताटे, एका गाडीनं वजन पडणं, दोन गाड्यानं पडणं, साठ साठ गाड्या घेऊन फिरायला लागले. लोकांच्या मनाला बदलणं खूप अवघड आहे. तुमच्या वागण्यामुळं हा मतदारसंघ तुमच्यावर नाराज आहे. मतदारसंघामधल्या कुठल्याही समाजाला तुमच्या बाबतीत आकर्षण राहिलं नाही. शरद पवार साहेबांबरोबर होते तोपर्यंत आकर्षण होतं, पण शरद पवार साहेबांना सोडलं, आज अख्खा महाराष्ट्र पवार साहेबांच्या पाठीशी उभा आहे हे आपण लोकसभेच्या चित्रात पाहिलं. आपल्या मतदारसंघात सुद्धा हेच चित्र राहणार आहे आणि भविष्यात लोकांनी संधी दिली तर आपणाला पुन्हा जिल्ह्याचं आणि तालुक्याचं नियोजन करून या पाच वर्षात जी कामं झाली नाही ती कामं आपणाला करावी लागणार आहेत. फक्त शेतमालाच्या प्रक्रियेचा एकच कारखाना, साखर कारखाना जो आहे, उद्या इतर शेतमालाच्या प्रक्रियेची कारखानदारी सुरू करून काही तरुणांना तरी नोकऱ्या द्याव्या लागतात. नुसते रोडला बजेट आणले, विमानतळ केले, रस्ते केले, बुलेट ट्रेन केल्या, हा विकास जरूर आहे, पण त्यातून वैयक्तिक माणसाचा, गरीब माणसाचा विकास होत नाही. त्यामुळं गरिबांचा आणि युवकाच्या कल्याणाच्या योजना आणून, कारखानदारी आणून त्यांना कसं पुढं नेता येईल हे भविष्यात नियोजन आपणाला करावं लागणार आहे. पुन्हा खेड्यातल्या सगळ्या नैसर्गिक गोष्टींना, विशेषतः अन्नधान्यामध्ये नैसर्गिक शेतीच्या अन्नधान्याला आणि त्याच्या उत्पादनाला महत्त्व येत आहे, तर अशा वेळी आपण एक गाव एक उद्योग सुरू करू.
पापड करणं हो, कुरडई सुरू करणं हो, असे आपले प्रॉडक्ट करून त्याचं एक ब्रँड नाव आपण जर डेव्हलप केलं तर बाहेरच्या नोकरीपेक्षा घरी सुद्धा आपणाला छोटे छोटे उद्योग टाकून ती सगळी उत्पादनं एकत्रित ब्रँड नावावरती मोठ्या शहरामध्ये विकण्याची सोय करता येते. अनेक विविध गोष्टी मी एका ठिकाणी बोलताना बोललो की आता पाणी नवं निर्माण होणार नाही आहे महाराष्ट्रात, तेवढं मराठवाड्यातलं पाणी या धरणांमध्ये जमा होते, यापेक्षा जास्त पाणी जमा होणार नाही. उद्या इरिगेशन जर वाढवायचं असेल, आपणाला सिंचन वाढवायचं असेल तर आपणाला ड्रिपचा सुद्धा आज जे कॅनॉलद्वारे पाणी येतंय, उद्या तळ्याचंच पाणी पाईपलाईनद्वारे देऊन शेतकऱ्याच्या शेतापर्यंत ड्रिप देऊन एवढ्याच पाण्यामध्ये पाच पट पाणी ही शेती, पाच पट शेती ही पाण्याखाली येऊ शकते. अब्दुल कलाम म्हणायचे की दिवसा स्वप्न पहा, रात्रीच्या स्वप्नाचं काही खरं नसतंय. दिवसा जे स्वप्न पाहतात आणि साकार करण्याचा प्रयत्न करतात त्यातूनच विकास आपला होत असतो. आज महाराष्ट्रामध्ये अत्यंत राजकारणाची किळसवाणी परिस्थिती झालेली. आमदार फोडले, खासदार फोडले, पचास खोके एकदम ओके, आणि ते नैतिकतेच्या गोष्टी करतायत. शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतायत, पण या मंडळींनी या सगळ्या नावाला बट्टा लावून महाराष्ट्र अधोगतीकडे नेलेला आहे. सहा लाख कोटीचं आपल्या महाराष्ट्राचं बजेट, आठ लाख कोटीचं कर्ज करून ठेवलंय. पुढच्या पिढीला विकासासाठी पैसा राहणार नाही, पगारीसाठी पैसा राहणार नाही. हे सगळं जर सुधारायचं असेल तर पुन्हा आपल्याला एकदा महाविकास आघाडी सत्तेत आणावी लागणार आहे. त्याप्रमाणे वसमतमध्ये काम करा, इतर मतदार संघात सुद्धा काम करा. माणसाने कष्ट केले तर म्हण आहे, वाळूचे कण रगडिता तेलही निघते. कष्ट केले तर निवडणूक ही अजिबात अवघड नाही. या सरकारला एक मार्क द्यावा असं सुद्धा काम या सरकारचं नाही. दुसरं, या जिल्ह्यामध्ये जे अवैध धंदे बोकाळले, मग ते दारू असो, मटके असो, हे आपणाला बंद करावे लागणार. एक तरुण पिढी उद्ध्वस्त होत असते यातून. अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत, मी सगळ्याचा उल्लेख करणार नाही. फक्त नव्या पदाधिकाऱ्यांना एवढंच सांगतो की तुम्हाला जे पत्र देत आहेत ते पत्र ही जबाबदारी आहे. आपली जबाबदारी समजून घ्या, मिळून काम करा. यशाचं शिखर गाठणं फार अवघड नसतंय. मेहनत केली, सातत्य ठेवलं तर यशाचं शिखर. माणसांना शेवटी मत द्यायचं असतं. आपणाला जसे चांगले मित्र असावे वाटतात, चांगले नातेवाईक असावे वाटतात, चांगला नोकर मिळावा वाटतो, तसं लोकांना सुद्धा चांगले लोकप्रतिनिधी मिळावे ही अपेक्षा असते. पण आता हे बाजार पुणगे यायचं, पण स्वतःचे फोटो मांडू मांडू आम्ही लय विकासाचे महामेरू स्वतःला म्हणाले, हे थांबवायचं असेल तर तुमच्या सगळ्यांचे कष्ट राष्ट्रवादीसाठी, आघाडीच्या पक्षाचे कष्ट आपल्या मतदारसंघामध्ये आघाडीसाठी आणि महाराष्ट्रात आघाडीसाठी जर झाले तर यांना उलथून टाकणं अवघड नाही. या देशातला मतदार बोलत जरी नसला तर अत्यंत हुशार आहे. जगामध्ये सगळ्यात पॉवरफुल असलेली त्यावेळची इंदिरा गांधी, तिला सुद्धा मतदार निवडणुकीत हरवतो आणि अठराच महिन्यात पुन्हा इंदिरा गांधीला सत्तेवर बसवतो. एवढा कळणारा हा मतदार आहे. तुम्ही फक्त त्याच्यापर्यंत पोहोचून विनंती करावी एवढं सांगतो. फार लांबलचक मार्गदर्शन करत नाही, कारण पुन्हा अकरा तारखेला आपली सभा आहे. आर आर आबाचा मुलगा रोहित पाटील आणि रोहित पवार यांना बोलवावं अशी तरुणाईची संकेत बाकी कार्यकर्ते म्हटले की तुम्ही बोलवा. तर त्या दिवशी दोन तरुण आहेत आपल्याकडे, म्हातारे बरेच तरुण आहेत आणि खरे तरुण आहेत. तर म्हाताऱ्या तरुणांना विनंती करतो की थोडंसं युवकांना पुढं बसायला स्थान द्यावं, आपलीही व्यवस्था मागच्या बाजूला करू आणि संख्येने जास्त येणार असले तर मग सभाच दुसरीकडे घेऊ. तीन चार हजार युवक येतील असा माझा अंदाज आहे. युवकचे पदाधिकारी याचा सगळा अंदाज घेतील. संख्या जर जास्त व्हायला लागली तर मग बाहेर आपणाला सभा ठेवावी लागेल, पण त्या दिवशी युवकांना संधी द्या. आजपर्यंत जगामध्ये जेवढे बदल झाले ते ज्येष्ठ माणसांनी केले, पण ज्या ज्या क्रांती झाल्या त्या तरुणांनी केलेल्या आहेत. अठराशे सत्तावन्न मध्ये फ्रान्समध्ये तरुणांनी बंड केलं आणि क्रांती झाली. तरुण झटक्यात क्रांती करतात, म्हातारी माणसं जरा सिनियर माणसं सहन करतात आणि हळूहळू बदल करतात. महाराष्ट्रामध्ये सध्या क्रांतीची आवश्यकता आहे. हे नासके सडलेले भ्रष्टाचारी लोक बाजूला करून राजकारणामध्ये पुन्हा एकदा स्वच्छ चारित्र्याचे, पवार साहेबांवरती विश्वास ठेवणारे, यशवंतराव चव्हाणावरती विश्वास ठेवणारे, शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारावर चालणारे पक्ष आणि कार्यकर्ते जोपर्यंत आपण निवडून आणत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. एवढाच शब्द आज आपल्या सगळ्याकडून मला पाहिजे. थांबतो. जय हिंद, जय राष्ट्र.